हाय, हॅलो, नमस्ते. मी मीनल आणि आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहेत. तर ती सगळ्यांच्याच उपयोगाची आहेत आणि इथे काही ब्लॉग नाही आहेत. मी देव कसे साफ करते ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर चांदीचे, पितळाचे, तांब्याचे हे सगळ्या सगळ्या देवांच्या मूर्ती मी कसे साफ करते आणि ही व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल राहील. तर ही जी व्हिडिओ आहे ती माझ्या जुन्या घरी होते तेव्हाची ही व्हिडिओ आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि इथे सगळ्यात पहिले मूर्ती छान आपल्याला स्वामी समर्थांपासून मी साफ करायला सुरुवात घेण सुरुवात करणार आहेत. तर मूर्ती छान आधी नळाखाली धुवून घेतलेली आहेत आणि मी मूर्ती हे ओट्यावरच का साफ करते, कारण आपल्या किचन ओट्यावरती अन्नपूर्णेचा वास असतो आणि तिथे आपण चांगल्या प्रकारे साफ करू शकतो आणि इथे भरपूर आपल्याला किचनवरती पाणी पण आपल्याला बेसिंगमधून आपण घेऊ शकतो. तर त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात. तर मूर्ती साफ करण्यासाठी मी इथे दोनच वस्तू वापरलेल्या. एक म्हणजे भैया पावडर येते, ज्याने तुम्ही ही ऑल इन वन आहे, त्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारच्या मूर्ती तुम्ही साफ करू शकता, चांदीच्या असो वा पितळाच्या असो वा तांब्याच्या असो. आणि लिंबू घेतलेला आहे मी. या दोन्ही गोष्टींनीच मी माझी देव कसे साफ करते तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. आणि इथे अजून सांगायचं झालं की आपल्या ज्या मूर्त्या असतात त्या आठवड्यातून आपल्याला धु एकदा किंवा दोनदा आपल्याला धुवायलाच पाहिजे, कारण मूर्ती ह्या का काळ्या पडत जातात आणि त्यातली जी शायनिंग आहे, जो जी चमक असते ती निघून जात असते. तर आपल्याला अशा प्रकारे आठवड्यातून दोनदा आपल्याला देवांना साफ करायलाच पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकतात पितांबरी आणि लिंबूने मी छान असं चोळून घेतलेलं आहेत. तर अगदी छान असं हे वरच्यावर इतक्यात क्लीन होतं आणि जास्त घसायचीसुद्धा गरज पडत नाहीत. तर इथे लिंबू का वापरत आहेत, कारण लिंबूने आपण मूर्तीचे जे काने कोपरे असतात तर छान असे साफ होतात. त्यानंतर इथे पितांबरी लावून झाली की लगेचच मी इथे देवांना आपलं जे लिक्विड असतं, आपलं जे विम जेल लिक्विड आहे त्या लिक्विडने थोडंसं हाताने लिक्विड लावून घेत आहेत मूर्तीला. तर त्यामुळे किती चमक आलेली आहे तुम्ही बघू शकतात आणि मूर्ती छान अशी चमकत आहेत. तर नळाखाली अशी छान धुवून घेते मी व्यवस्थित. आणि इथे मी तुम्हाला एक सजेशन देणार आहेत की ब्रश आपण तुम्ही जर कोणी ब्रश वापरत असेल तर ब्रश बिलकुलही वापरू नका, कारण ब्रशने काय होतं की जे आपण पितांबरीने ब्रशने घासतो तर ते इकडे तिकडे उडतं आणि आपल्या सगळ्या मूर्त्यांवर उडण्याची किंवा इकडे तिकडे किचनवरती घाण होते आणि उड स उडालेलं चांगलं दिसत नाहीत. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे आपण ब्रशने जेव्हा साफ करतो तेव्हा देवांच्या मूर्त्या ह्या थोड्याशा ब्रशने खराब होतात आणि त्याला स्क्रॅचेस पडतात. तर अशा असं न करता तर लिंबू तुम्ही वापरू शकतात. लिंबाने अगदी साफ होतं आणि लिंबू हे ॲसिड ॲसिड असतं त्यामध्ये, तर ॲसिड असल्यामुळे लिंबू आणि पितांबरी या दोन्ही गोष्टी एकत्र केल्यामुळे मूर्ती छान अशी स्वच्छ निघते. तर जास्त घसरा मारायची सुद्धा गरज पडत नाहीत. तर छान असं मी वॉश करून घेत आहे एकीकडे. तर एकामागे एक मी देव साफ करून घेत आहेत. तर पितांबरी आणि लिंबूनी जेव्हा आपण घासून घेतो तेव्हा लगेचच तिथे विम विम जेल लिक्विड प्रत्येक मूर्तीला लगेच थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एक सांगते की ज्या आपल्या मूर्त्या असते तर आपण एक एक मूर्ती जेव्हा पितांबरीने साफ करतो तेव्हा लगेचच ही नळाखाली अशी छान धुवून घ्यायची आहेत आणि सगळ्या मूर्त्या ए एक एक करून धुवायच्या आहेत. जास्त वेळ मूर्ती तशीच ठेवायची नाही आहेत, कारण पितांबरीचे सुद्धा डाग मूर्तीला लागू शकतात आणि तर ते धुवायलासुद्धा मग नंतर प्रॉब्लेम येतो. तर अशी एक एक मूर्ती तुम्ही छान अशी धुवून घेऊ शकतात. तर बघा आता इथे लिंबाने खूप छान प्रकारे मूर्ती स्वच्छ होते आणि आणि खूप त्यावरती लागलेले डाग आणि काळापणासुद्धा निघून जातो. तर मूर्ती तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहेत. तर एक एक मूर्तीची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेली आहेत व्हिडिओमध्ये. तर बघा गणपती बाप्पा आपले किती छान निघालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा धुवू शकतात आणि हाताने नंतर नळाखाली आपल्या बोटांनी आपल्याला ही मूर्ती अशी छान स्वच्छ करायची आहेत. तर बघा आणि सगळे देव तुम्ही बघा इथे किती चमकता आहेत, किती चमक आलेली आहेत इथे देवांना. तर छान असा रंगनाथ, तर सगळे देव त्याच पद्धतीने मी इथं धुवत आहेत. तर तर आता देवदूतांनी आपल्याला काय करायचं आहे, तर देवदूतांनी आपल्याला इथे खाली छान असं एक मोठं ताट घ्यायचं आहे. तर मी इथे परात घेतलेली आहे. मोकळं डाकळं आपल्याला देवांना इथे छान स्वच्छ करायचं आहे. तर एकाच ताटलीमध्ये असं एकत्र तुम्ही देव धुवू नका किंवा स्वच्छ करू नका. तर तुम्ही एक एक करून मस्त असं एका ताटामध्ये तुम्ही एक एक देवांना असं धुवू शकतात. म्हणजे जास्त एक एक आपले देव आहे ते छान साफ होतील. तर बघा आता इथे ही जी चांदीची मूर्ती आहे माझी, ही लक्ष्मीची मूर्ती आहे, ही आम्ही दिवाळीला घेतलेली होती. तर हि हिची प्राईस जवळजवळ पाच हजार होती आणि चांदीची असल्यामुळे ही सुद्धा मूर्ती तुम्ही काही वेगळं तुम्हाला वापरायची गरज नाही आहे. तुम्ही इथे चांदीची मूर्तीसुद्धा या पितांबरीने ही जी भैया पावडर आहेत त्याने तुम्ही इझिली साफ करू शकतात. तर मी हीच पावडर वापरते. चांदीच्या मूर्तीसुद्धा अक्षी अक्षरशः चमकतात. आणि बघा इथे आता तर छान असं पितांबरीने छान असं मी धु घासून घेते पहिले आणि त्यावरती थोडंसं विम जेल लिक्विडसुद्धा लावून घेत आहेत आणि हात बोटांनीच आपल्या किंवा लिंबूने तुम्ही असे साफ करू शकतात काना आणि कोपरा. जे चांदीच्या मूर्त्यांची एक गोष्ट असते की त्यावरती काळे डाग लगेचच पडतात, काळे डाग होत चालतात. चांदीची मूर्ती ही काळी पडत चालते, तर तीसुद्धा तुम्ही इझिली या पितांबरीने साफ करू शकतात, जशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच आहेत बघा. आणि धुतल्यानंतर कशी दिसते ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पुढे. तर तर इथे छान आता चांदीची मूर्ती घासून घेतलेली आहेत. आता नळाखालीला छान धुवून घेते देवी मातेला, लक्ष्मी मातेला. तर बघा किती छान चमक आलेली आहेत आणि किती चमकते आहेत. त्यावरतील जे काळे डाग असतात चांदीच्या मूर्तींना ते सुद्धा अगदी इझिली निघून गेलेले आहेत आणि स्वच्छ अशी साफ आपली देवी मातेची मूर्ती साफ झालेली आहेत. आणि आता इथे तुम्ही दुसरे म्हणजे तांब्याचे जे आपले भांडे असतात, तर बघा तांब्याचे भांडे लवकरच खराब होतात. त्यांना थोडं जरी हात लागला किंवा ओला हात लागला किंवा थोडं जुरं थोडं जरी पाणी उडालं तर असे डाग उठतात त्यावरती आणि लवकरच मूर्ती हे लवकरच आपले हे जे ता तांब्याचे भांडे ते लवकरच खराब होतात. यांना आपल्याला रोज धुवावंच लागतं. आणि इथे आता तुम्हाला दाखवते आहेत, तर तांब्याचे भांडेसुद्धा बघू शकतात किती खराब झालेले आहेत, त्याचे डाग बघू शकतात किती डाग लागलेले आहेत. हे सुद्धा तुम्ही या पितांबरीच्या आणि लिंबूच्या सहाय्याने खूप इझिली साफ करू शकतात, जसे मी करते आहेत आणि मी याच पद्धतीने साफ करत असते. तर जास्त मी काही दुसरं वापरत नाही. तर तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ दिसतील ज्यामध्ये तुम्हाला सांगत सांगितलं जातं की तुम्ही हे लिक हे वापरा, ते वापरा. तर मी तसं न करता आपल्या जी आधीपासून जे आपण पितां पितांबरी जी खूप आधीपासून वापरतात तसंच मी या पितांबरीनेच आपले देव साफ करते आणि स्वच्छही निघतात. तर बघू शकतात कसे प्रत्येक तांब्याच्या तांब्याच्या भांड्यांवरती कसे डाग लागलेले आहेत. तर हे डाग मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते आता. तर क्लीन झाल्यावरती तुम्हाला दाखवते. आणि इथे आता छान मी हे ताट, देवाचं ताट आहे छोटंसं, तर हे साफ करून घेते. याला मी घसणी घेतलेली आहे, तर भांड्यांसाठी मी घसणी वापरत आहे. तर घसणीला थोडीशी पितांबरी लावून घेतलेली आहे आणि छान असं मी घासून घेतलेलं आहे. तर ताट आता बघू शकतात कसं झालेलं आहे, एकदम स्वच्छ निघालेलं आहे. आणि आता ह्या सगळ्या सगळे जे भांडे आहेत आपले देवाचे, जे आपलं देवाचं ताट असतं, त्यानंतर दिवा असतो, दिवा, त्यानंतर आपलं देवासाठी आपण जे पाणी भरून ठेवतो तांब्यामध्ये, तर ते सुद्धा भांडं आतमधनं असं चांगलं क्लीन करायचं आहे. आतमध्ये काळं काळा पडलेलं असतं आणि बोटा आतमध्ये आपण बोटांनी साफ करू शकतो. तर बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं पितांबरी घेऊन मी आतमध्ये असं साफ करून घेते, म्हणजे आतलेसुद्धा डाग इझिली निघून जातात. तर तर एकीकडे माझे भांडे भांडे घासत आहेत, तर जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत डेली पोहोचतील. आणि असेच नवनवीन ब्लॉग मी तुमच्यासोबत घेऊनच येणार आहेत, नवीन नवीन हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊनच येणार आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुढे आता मी व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता इथे शंख, शंख आपला जो शंख असतो तर तो शंखसुद्धा मी याने साफ करते. तर काहीच दुसरं वापरत नाही. शंखामध्ये जे आपण रोज पाणी ठेवत असतो तर ते पाण्याने आपल्या आतमध्ये शंखामध्ये शेवाळून जात असतं, हिरवं हिरवं होऊन जातं. तर ते सुद्धा अशा घसणीच्या सहाय्याने असं आतमध्ये तुम्हाला घासून घ्यायचं आहे किंवा मी अशीच पद्धतीने घासत असते. तर बघू शकतात किती चमक आलेली आहेत भांड्यांना. आणि आता इथे दिवा, तर दिवेसुद्धा मी तुम्हाला साफ करून दाखवते कसे मी साफ करते. तर किती काळा काळा पडलेला आहे दिवा. आणि इथे वरती आपण दिवा जेव्हा लावतो तर दिव्यामुळे असं काळं पडतं आणि खूप खराब दिसतं. तर पुढे तुम्हाला ही मूर्ती दिसत आहे श्रीकृष्णांची. तर ही मूर्ती मातीची आहेत आणि तिला खूप कोरीव असं काम केलेलं आहे, त्यामुळे मला ही मूर्त खूप आवडते. आणि कृष्णाची मूर्ती कशी साफ करते ती पण मातीची आहे, ती सुद्धा पितांबरीच्या साहाय्याने घसणीने मी अशी घासून घेणार आहे थोडी वरचीवर. आणि जास्त जोर लावून तुम्हाला घासायचं नाही आहे देवांना, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जोर लावून दिसत असेल पण तसं तसं नाही आहे, मी वरचीवर घासत आहेत मूर्तीला आणि छान अशी साफ करून घेत आहेत. तर बघू शकतात किती चमक आलेली आहेत मूर्तीला. आता बघा इथे. तर पुढे तुम्हाला हे जे तांब्याचे आपले गडवा आहे देवाचा पाण्याचा, तो सुद्धा कसा साफ करते. तर आधी मी बोटाने पितांबरी सगळीकडे अशी लावून घेणार आहे. सगळ्या तांब्याच्या भांड्यां तांब्याच्या भांड्यांना अशी पितांबरी लावून घेणार आहे. तर सर्वां सर्व तांब्याच्या भांड्यांना पितांबरी लावून ठेवली की चांगली म्हणजे भिजते आणि त्यावरचे डाग लवकर निघतात. तर इथे हे बघू शकता थोडं थोडं पितांबरीचंच पाणी होतं, तर ते पण मी दिव्यामध्ये थोडंसं टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे जे काळा काळा पडलेलं आहे ते लवकर निघेल. आता इथे घसणी घेतलेली आहेत, घसणीच्या सहाय्याने असे छान मी पितांबरीचे तांब्याचे भांडे घासून घेतलेले आहेत. देवसुद्धा अगदी स्वच्छ निघाले आहेत आणि चांदीची मूर्तसुद्धा कशी धुवायची ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओतून दिसलंच असेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि हेल्पफुल असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि भेटते आता पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.